मुस्लिमांनी इको फ्रेंडली बकरी ईद करावी असा सल्ला नितेश राणे यांनी अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांना दिलाय. बकरी ईदमुळे हिंदू नागरिक अस्वस्थ आहेत, कारण त्यांच्या सोसायटीमध्ये बकरे कापले जाणार. प्यारे खान यांना मी सल्ला देतो, त्यांनी मी काय बोललो याबद्दल विचार करावा आणि त्यांनीच मुस्लिम समाजाला आवाहन करायला पाहिजे की नितेश राणे जे बोलत आहेत ते आपल्या हिताचे आहे, त्याप्रमाणे आपण इको फ्रेंडली बकरी ईद साजरी करू असा सल्ला अल्पसंख्याक समाजाला नितेश राणे यांनी दिलाय.
महाराष्ट्रामध्ये अगर आपल्याला शांती आणि लॉ अँड ऑर्डर अगर आपल्याला कायदा आणि सुव्यवस्था राखायचं असेल, आज बकरी ईदच्या मुळे असंख्य हिंदू समाजाचे राहणारे जे नागरिक आहेत ते अस्वस्थ आहेत. कारण का बकरी ईदच्या वेळी त्यांच्या सोसायट्यांमध्ये बकरे कापले जाणार, त्याच्यामध्ये वास, दुर्गंधी या सगळ्या गोष्टीमुळे ब- स- दोन्ही समाजामध्ये वाद होणार आहेत. उद्या हिंदू आणि मुसलमानच्या नावाने दंगली पण होऊ शकतात. तर हे थांबवण्यासाठी अगर कोण सल्ले देत असतील, अगर कोणी सूचना देते, आ- हिंदू धर्माला पण भेटतात. आपल्याला सांगि हिंदू धर्माला सांगितलं जातं की नाही की तुम्ही इको फ्रेंडली होळी करा, आता गणेश चतुर्थी आल्यावर तुम्ही अशीच मूर्ती बनवा, तशीच मूर्ती बनवा, सांगितली जाते की नाही? तर हिंदू समाज तेव्हा असं येऊन आक्रोश दाखवतो का, राग दाखवतो का, जोर जबरदस्ती करतो का? काल अबू आझमी म्हटले हम बकरा काटेंगे, असा हिंदू समाजाने भूमिका घेतली. कोण कितना भी इको फ्रेंडली बोलेगा तो भी हम रंगपंचमी करेंगे, फटाके जोरदार बजाएंगे, अशी भूमिका घेतली. म्हणजे हिंदू धर्माची विशालता आणि महत्व ह्याच्यातून आपल्याला कळतं. आणि इस्लाम बद्दल हे जे काही गैरसमज स्वतःच पसरवत आहेत, म्हणून कोण महाराष्ट्र बर्बाद करतंय, कोण इस्लाम बद्दल चुकीची माहिती पसरवत आहे आणि कोण फडणवीस साहेबांच्या नावाची बदनामी करताय ना, हे महाराष्ट्र डोळ्या खुल्या डोळ्यांनी पाहत आहेत. म्हणून मी ते शेवटी अल्पसंख्याकचे समाज ह्याचे महामंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांना मी सल्ला देतो, तुम्ही विचारपूर्वक मी काय बोललो त्याच्याबद्दल विचार करा आणि तुम्ही मुसलमान मुस्लिम समाजाला तुम्ही आवाहन करायला पाहिजे की चलो नितेश राणे जी बोल रहे हैं, वो अपने हित में बोल रहे हैं, अपन इको फ्रेंडली बकरी ईद मनाते हैं, वर्चुअल बकरी काटते हैं, असं बोललं तर काय चुकीचं ठरणार नाही.